नमस्कार मी मेनका वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र पंचवीसावी देवाला सारी प्रिय संध्याकाळचे चार पाच वाजण्याची वेळ होती सुट्टी होती म्हणून मी घरी गेलेलो होतो आई देवळात दर्शनाला गेली होती मी घरीच होतो देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले आई मी जाऊ का बाहेर कमळ्या देवधराकडे नाही तर बन्या वरवडेकरांकडे जाईन गोंधळेकरांचा बापू येथे आला तर त्याला बहुधा मी बन्याकडे आहे असे सांग जाऊ का आई म्हणाली श्याम तू जा परंतु तुला एक काम सांगते ते आधी कर बाळदादांच्या कवाडीपुढे एक महारीण बसली आहे म्हातारी आहे अगदी तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे ती महारीण आजारी व अशक्त दिसत आहे तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये मी तुला आंघोळ घालीन जा आई लोकांनी बघितले तर मला हसतील मला मारायला येतील काव काव करून नुसते खायला येतील मला खरेच जाऊ असे मी विचारले लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे ती म्हातारी येथे किती वेळ कोणी महार येतो का म्हणून वाट बघत बसणार मोळी विकून तिला परत दूर महारवाड्यात जायचे आहे वगैरे सांग व घरी ये असे आई म्हणाली आईचे म्हणणे ऐका वयाचे एवढे मला ठाऊक मी गेलो मी जणू रस्त्याने जात आहे असे म्हातारीला दाखविले मी मुद्दाम तिच्यासाठी आलो नाही असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो मी तिला विचारले का ग डोक्यावर का द्यायला हवी आहे मोळी मी देतो असे म्हणून मी एकीकडे मोळी उचलू लागलो नको रे दादा तुम्ही बामन कोणी पाहिलं तर मारतील मला नको रे दादा जा बाबा कोणी येईल महारवाड्यातून वरंड वगैरे घेऊन तो देईल डोईवर असे ती गयावया करून विणवू लागली अगं मी घरी गेल्यावर आंघोळ करीन हो घे असे म्हणून शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढविली अरे श्याम ती महारींना अरे तिला शिवलास काय एवढ्या इंग्रजी शिकून साहेब झाल्यास वाटतं भाऊरावांना सांगितलेच पाहिजे श्रीधर भट्ट कोठूनच असे अकस्मात उगवले व मला बोलू लागले इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दूरचे गृहस्थही बाहेर आले आणि श्याम अगदीच चेवलास तू अरे काही ताळतंत्र तरी असे ते बोलू लागले मी त्यांना म्हटले मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे तसाच घरात शिरून काही घर बाटविणार नाही ही म्हातारी किती वेळ थांबेल काळो होईल तिला जावयाला नदीतून जावयाचे आहे तिला मी स्नान करणार आहे स्नानात शुद्धीही हे मला माहीत आहे असे म्हणून मी तिथून गेलो मी घरी आलो आई म्हणाली त्या म्हातारीला आपल्याकडेच हाक मार कोठे लांब जाईल गोयला घेऊन पुन्हा पडायचा एखादा आपल्याकडची फाटीही सरली आहेत जा हाक मार तिला ए गोयलेवाली अगं इकडे ये मी तिला हाक मारली आमच्या कवाडातून ती आत आली आईने तिला किती निठवी भात घालण्याचे ते ठरविले मी कणगीतून भात काढून आणले व तिच्या पदरात घातले आईने तिला विचारले म्हातारे आजारी कागं आहेस होय माय ताप लई येतो काय करताव पोटाला हवं ना असे ती म्हणाली दुपारचा भात उरलेला आहे शिळा झाला आहे देऊ का तुला आईने विचारले द्या आई देव तुमचे भले करो गरीबाचे दुनियेत कुणी नाही बघा दिनवानी म्हातारी बोलली आईने भात पत्रावळीवर आणला मी तो तिला दिला अंगणाच्या कडेला बसून तिने खाल्ला वायस पाणी घालताव दादा ती मला म्हणाली पाणी आणून मी दुरून तिच्या उंजळीवर घातले पाणी पिऊन तुवा देत ती निघून गेली चल श्याम तू आंघोळ कर आईने सांगितले आईने केळीजवळ दुरून माझ्या अंगावर पाणी घातले व सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी अंघोळ केली अंघोळ करून मी घरात गेलो मी आईला म्हटले आई मागे ती खेरांकडे जेवणावर झाली ना त्या दिवशी की नाही एक गरीब महारिन मांडवाच्या दाराशी भीक मागत होती हो आम्ही मांडवात जेवत होतो पुरणपोळी खात होतो आग्रह होत होता भास्कर इतका आग्रह झाला की ते रागावून उठावेस लागले परंतु आपट्यांनी त्यांना बसविले परंतु बाहेरच्या त्या मारणीला कोणी काही घातले नाही ती उन्हात तळमळत होती पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होते वाळ्याचे पाणी वाढीत होते परंतु ती गरीब भिकारीण ओरडत होती घास घाला हो दादा आई तिला घासभर अन्न पोटभर पाणी कोणी दिले नाही एवढंच नव्हे तरी गृहस्थ मला त्यांचे नाव नाही माहीत ते मुंबईला नोकरीस असतात व पितांबर नेसलेले होते ते वाढीत होते ते एकदम मांडवाबाहेर गेले व त्या म्हातारीला अंगावर ओरडून म्हणाले लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी अजून जेवणेही झाले नाहीत जेवणे झाल्यावर ये उष्टे मागायला आत ब्राह्मण जेवतात तर येथे ओरडत बसली तुम्ही अलीकडे माजलीत मारडी निघ का मारू वाहन घेऊन असे म्हणून आई त्या पितांबरधारी मनुष्याने खरेच वाहन उचलली नको रे दादा नको मारू जाते रे दादा असे म्हणता ती निघून गेली आई हे मुंबईला इराण्याच्या हॉटेलात खातात दुसऱ्याचे जोडे पुसतात याची हा आपल्या गावात ऐट व मिजास मगाची ती म्हातारी नाही का म्हणाली गरिबाला कोणी नाही हेच खरे आई उद्या जर एखादा महाराचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोहळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील त्याला पानसुपारी अत्तर गुलाब करतील त्याच्या गळ्यात हार घालतील आई पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे ग यांचा धर्म ग यांचा देव हातात वाहन घेऊन त्याच्या पितांबर बाटला नाही पायात पायतणे घालून ही सोवळी हे मुकटे कद हातात घेऊन खुशाळ जातात परंतु ही वाहन ज्याने ह्यांना पायात घालाव्यास दिली तो मात्र घानेडा त्याची सावलीही नको आई हे कसे ग हे कसले सोवळे हा का धर्म देवाला हे आवडेल का ग एक पैसा तेवढा यांचा देव आहे नाही आई म्हणाली बाळ जगात सारे पैशाला सत्तेला मान देतात हो त्या पंढरीनाथाची गोष्ट सांगतात ना ते गरीब होते तेव्हा त्यांना सारे पंड्या पंड्या म्हणून हाका मारीत परंतु पुढे ते देशावर गेले शिकले वकील झाले त्यांनी वरहाड खानदेशात फावड्यांवारी पैसा कमविला मग ते आपल्या गावात एकदा आले होते आपल्या सोमेश्वराचा त्यांनी मोठा उत्सव केला लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणू लागले कोणाच्याही घरी ते गेले होते तेथे त्यांना बसावयास पाठ देण्यात आला तो पाठ त्यांनी दूर केला व म्हणाले तात्या हा पाठ मला नाही तुम्ही दिलात माझ्या पैशाला दिलात माझ्या हातातली ही सोन्याची सलकडी या पाटावर ठेवतो मी खालीच बसतो तुम्ही पैशाला मान देता मनुष्याला मान देत नाही मनुष्याच्या हृदयातील देवाला मान देत नाही हृदयातील श्रीमंतीस मान देत नाही तुम्हाला हे पिवळे पांढरे दगड आणि त्या कागदी नोटा ह्याच पूज्य आहेत श्याम असे ते म्हणावयाचे महार मांगाजवळ पैसे नाहीत म्हणून त्यांना आपण दूर ठेवतो हेच उद्या जर श्रीमंत झाले तर आपण महार मांग ठरू श्याम महार असो वा मांग असो सर्वांना मदत करावी घरी येऊन आंघोळ करावी कारण समाजात राहावयाचे आहे समाजाच्या निंदेला तोंड द्यावयाचे धैर्य नाही म्हणून ते पापी आहेत त्यांचा स्पर्श झाला म्हणून नव्हे पापी तर आपण सारेच आहोत खरेच पापातून कोणाची सुटका झाली आहे मी निष्पाप आहे असे छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल उलट निढळाच्या घामाने प्रामाणिक श्रमाने भाकण मिळवणारे महारमांगच अधिक पुण्यवान आहेत नाही का आई मी विचारले श्याम आपले ते विठनाकडे शेत आहे ना ते खरे महारांचेच आहे मला सारी माहीत आहे काहीतरी पूर्वी अदमन गल्ला दिला होता त्यांची सवाई दिडी करून ते शेत आपण मिळविले असे आपणच देवाघरी पापी ठरू आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागेल हो आई खिन्न होऊन म्हणाली आई दामाजीसाठी देव विठू महार नव्हता का गं झाला महार म्हणजे घाणेरडा पापी असे देवाला वाटते तर त्याने ते रूप धारण केले असते का गं मी विचारले आई म्हणाली श्याम देवाला सारेच आकार पवित्र वाटतात त्याने माशाचे रूप घेतले कासवाचे रूप घेतले डुकराचे रूप घेतले सिंहाचे घेतले यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत देव ब्राह्मणाच्या देहात आहे माशाच्या आहे महाराच्याही आहे देव गजेंद्राच्या साठी धावतो घोड्यांना खाजवितो गायी चारतो त्याला कुब्जाही आवडते व शबरीही प्रिय वाटते त्याला गुह कोळी आवडतो जटायू हा पक्षी आवडतो हनुमंत हा वानर आवडतो श्याम देवाला सारी प्रिय आहेत कारण सारी त्याचीच तू माझा म्हणून मला आवडतोस तशी आपण सारी देवाची म्हणून सारी त्याला आवडतो मला आवडेल ते तू करतोस त्याप्रमाणे देवाला आवडेल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे परंतु श्याम ज्याचे आपल्या आईबापांवर बहीण भावांवर प्रेम नाही तो महारांवर मागांवर करील का आधी घरातील साऱ्यांवर प्रेम करा मग एकनाथाप्रमाणे महाराजांच्या मुलीचंही पोटाशी धरण्याचे सामर्थ्य येईल प्रेम हृदयात मावत नाहीसे झाले म्हणजे ते सर्वांकडे धावते श्याम मी तुला काय सांगणार देव सर्वत्र आहे म्हणून पुराणात सांगतात मला तरी वेडीला काय कळते तू मोठा झालास म्हणजे तुला कळेल आई मजेजवळ बोलता बोलता दिवे लागावयाची वेळ झाली मला कोणीतरी श्याम श्याम म्हणून बाहेरून हाक मारली म्हणून मी निघून गेलो मित्रांनो आपण खोटे श्रेष्ठ कनिष्ठपणाचे वाद पुरून टाकूया समाजसेवा करणारा प्रत्येकजण पवित्र आहे हे लक्षात धरूया हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार माझ्या भारतीया देवमुळीनुरला माझ्या भारतीया देवमुळीनुरला सगळा अंधार रे भारतांतरी भरला माझ्या भारतीया देवमुळीनुरला नाही दया स्नेह देव देव तिथे देवका असे नाही दया स्नेह तिथे देवका असे भाव तिळन तिथे प्रभू कसावसे भाव तिळन तिथे प्रभू कसावसे देवमंदिरीना देवअंतिरीना देव देवअंतरिना देव देव देवतो अजिमेला माझ्या भारतीया देवमुळी नूरला माझ्या भारतीय देवमुळी नूरला